बुलढाणा जिल्ह्यातील चिखली विधानसभा मतदारसंघाच्या आमदार श्वेता महाले यांना एका निनावी पत्राद्वारे जीवे मारण्याची धमकी देण्यात आली असून अश्लील मजकूर देखील त्यामध्ये नमूद करण्यात आलाय. त्यामुळे आज भाजप कार्यकर्ता संतप्त झाल्याचं पाहावयास मिळालं. पोलीस हे तक्रार नोंदवल्यानंतर कार्यकर्त्यांनी थेट Pune नागपूर या राष्ट्रीय महामार्गावर पोहोचून चक्का जाम केला. सध्या देखील या मार्गावरील वाहतूक विस्कळीत आहे.
जय श्रीराम. चिखली विधानसभेच्या लोकप्रिय आमदार आदरणीय सौ श्वेताताई महाले पाटील यांना आज एक निनावी पत्र, दोन पत्र त्यांच्या घरी त्या ठिकाणी मिळाले. अतिशय विकृत मनोवृत्तीचं दर्शन घडवत एका ठराविक समाजाच्या, ठराविक धर्माच्या व्यक्तींनी त्या ठिकाणी अतिशय अपशब्द आणि धमकीवजा संदेश त्यातून ताईंना देण्यात आला. अतिशय विकृत मनोवृत्तीचं दर्शन घडवत त्यांनी सरतन से जुदा हा जो एका मुस्लिम धार्जिणा विचार आहे हा अतिशय चुकीचा आहे आणि आदरणीय सर्व धर्म समभाव जपणाऱ्या आमच्या आदरणीय ताईंना आक्षेपार्ह त्या ठिकाणी धमकी देणे म्हणजे खूप मोठा अपराध आणि एका हिंदू समाजाच्या महिलेविरुद्ध त्या ठिकाणी कुठेतरी चुकीचा संभ्रम आणि सर तन से जुदा हा जो विषय हा आपल्या सर्वांना माहिती आहे. आज दिवसभरापासून संपूर्ण बुलढाणा तालुका असेल, चिखली तालुका असेल, या ठिकाणी रस्त्यावर उतरलेला आहे आणि आदरणीय ताईंबद्दल असलेली आपली श्रद्धा या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी जमलेला आहे. आम्ही नुकतंच पोलीस प्रशासनाला त्या ठिकाणी निवेदन दिलं, त्यांना विनंती केली की आदरणीय ताईंवरती ज्यांनी कोणी अशी धमकीवजा इशारा दिला असेल त्यांच्या संदर्भात योग्य ती उचित कारवाई करा, अन्यथा याचे परिणाम विपरीत होतील आणि यासाठी सर्वस्वी जबाबदार हे प्रशासन राहील, अशी आपणा या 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 निमित्तानं एक कार्यकर्ता म्हणून, एक ताईंचा सच्चा कार्यकर्ता म्हणून अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद. जय श्रीराम. जय.